मित्रांनो, आपण मराठीतून C language शिकतो आहोत आपल्या Coding Katta चॅनलमध्ये. आजपर्यंत आपण चार सेशन्स घेतले आणि त्या चार सेशन्समध्ये अगदी C लँग्वेजच्या ओळखपासून तर कंप्लीट कोड कसा लिहायचा इथपर्यंत आपण ते चार सेशन बघितले. त्यापैकी पहिल्या सेशनमध्ये आपण C लँग्वेजची ओळख करून दिली होती. त्यानंतरच्या सेशनमध्ये आपण C लँग्वेजसाठी लागणारं जे सॉफ्टवेअर आहे म्हणजे कंपायलर, ते कशा पद्धतीने सेटअप करायचं हे आपण बघितलं. त्याच्यानंतरच्या दोन सेशन्समध्ये आपण अगदी व्हेरिएबल्स म्हणजे काय, C लँग्वेजमधले टोकन्स काय असतात, त्याचबरोबर इनपुट आउटपुट कसं करतात आणि सिम्पल कोड किंवा प्रोग्राम कसा लिहायचा हे आपण बघितलं. आत्तापर्यंतचे चार सेशन जर तुम्ही बघितले नसतील तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या चार व्हिडिओचं लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तुम्ही ते चार सेशन आधी बघा आणि मग आजचं सेशन बघा, म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. मित्रांनो, आजचं सेशन जे आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि आजच्या सेशनमध्ये आपण प्रोग्रामिंग लॉजिकशी रिलेटेड अतिशय महत्त्वाचा असा विषय बघणार आहोत. बघा, आता आपण जेव्हा एखादी कार चालवत असतो किंवा एखादा ड्रायव्हर जेव्हा कार चालवत असतो तेव्हा त्या ड्रायव्हरला सगळीकडे लक्ष ठेवून वेगवेगळ्या प्रकारच्या डिसिजन घ्याव्या लागतात. समोरून एखादी कार येत असेल तर त्याला ब्रेक दाबावा लागतो किंवा रस्ता जर डाव्या किंवा उजव्या बाजूला जात असेल तर त्याला गाडी टर्न करावी लागते. वेळोवेळी गाडीच्या स्पीडनुसार त्याला गिअर बदलावे लागतात, म्हणजे त्याला डिसिजन घ्यावी लागते. हा जो ड्रायव्हर आहे हा पूर्णपणे त्या कारला कंट्रोल करत असतो. परंतु आता आपण असं बघितलंय की सध्या ए आयचा जमाना आहे आणि ए आय आल्यापासून सगळं जगच बदललेलं आहे. त्यात कारचा देखील कन्सेप्ट बदललेला आहे. इलॉन मस्क यांच्या टेस्ला कंपनीने ड्रायव्हरलेस कार काढलेली आहे. म्हणजे आता सेम कार विदाऊट ड्रायव्हर आपण बघतो आहोत. म्हणजे आता या कारला ड्रायव्हर नसणार आहे, बिना ड्रायव्हरची ही कार चालेल. आता हे कसं शक्य आहे? आता ही जी कार आहे ही स्वतः निर्णय घेणार आहे. म्हणजे कारला ब्रेक केव्हा दाबायचा हे स्वतः डिसाईड करावं लागेल. स्पीड कारचा कंट्रोल स्वतः करेल, लेफ्ट किंवा राईटला कार स्वतः टर्न होईल. म्हणजे प्रत्येक ऍक्टिव्हिटी जी ड्रायव्हर करत होता ती कार स्वतः करणार आहे. मग हे कसं केलं असेल किंवा कसं शक्य असेल हे जर आपण विचारात घेतलं तर आपल्याला हे माहिती पाहिजे की या कारसाठी जो कोड लिहिलेला असेल, जो प्रोग्राम लिहिलेला असेल, त्या प्रोग्राममध्ये डिसिजन मेकिंग चा उपयोग केला असेल. आणि हे डिसिजन मेकिंग करण्यासाठी कंट्रोल स्ट्रक्चर्स नावाचा एक कन्सेप्ट आपल्याला C लँग्वेजमध्ये आज शिकायचा आहे. आजची व्हिडिओ अतिशय महत्वाची आहे. आजच्या सेशनमध्ये आपण C लँग्वेजमधले कंट्रोल स्ट्रक्चर्स कसे असतात, ते कशा पद्धतीने यूज केले जातात हे आपण बघणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने आजचं सेशन पूर्ण बघा. कंप्लीट व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला समजेल. अर्धवट व्हिडिओ बघितली तर तुमच्या लक्षात येणार नाही. आणि सिरियली बघा, पहिली व्हिडिओ बघितल्यानंतरच दुसरी बघा, दुसरी बघितल्यानंतरच तिसरी बघा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या सिरीजमधून C language चांगल्या प्रकारे शिकता येईल. अतिशय सुटसुटीत आणि चांगल्या पद्धतीने C language शिकवायचा प्रयत्न या ठिकाणी मी करतोय. मी सुनील निकम तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये.
आजच्या भागामध्ये आपण बघतो आहोत कंट्रोल स्ट्रक्चर्स. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊयात की कंट्रोल स्ट्रक्चर्स म्हणजे काय असतात. बघा, कंट्रोल स्ट्रक्चर म्हणजे प्रोग्राममध्ये निर्णय घेणे किंवा काही स्टेटमेंट वेगळ्या पद्धतीने एक्झिक्यूट करणे. म्हणजे आपण आता जे बघितलं की एक कार आहे जी बिना ड्रायव्हरची कार आहे, ती कार स्वतः निर्णय घेते. तर मग आता हे निर्णय घेण्यासाठी कंट्रोल स्ट्रक्चरचा उपयोग त्या कारच्या कोडमध्ये किंवा प्रोग्राममध्ये केला गेलेला आहे. तर वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय कसे घ्यायचे हे काम आपण कंट्रोल स्ट्रक्चर्समध्ये करू शकतो. तर आता हे कंट्रोल स्ट्रक्चर कसे आहेत बघा. सी लँग्वेजमध्ये मुख्यत्वे दोन प्रकारचे कंट्रोल स्ट्रक्चर्स आपण वापरू शकतो. कंट्रोल स्ट्रक्चरचे दोन प्रकार असतात. सगळ्यात पहिला प्रकार आहे कंडिशनल कंट्रोल स्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये if, else, switch याचा उपयोग आपण करणार आहोत. आणि दुसरा जो आहे जो आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत त्याचं नाव आहे लूप स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये फॉर, व्हाईल, do while असे वेगवेगळ्या प्रकारचे लूप आपण तयार करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पहिला प्रकार जो आहे कंडिशनल स्ट्रक्चर्स म्हणजे if, else आणि switch हे कशा प्रकारे काम करतात हे आपण थोडक्यात बघणार आहोत. चला आपण सुरुवात करू. आता एक एक स्ट्रक्चर आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. सगळ्यात पहिला कंट्रोल स्ट्रक्चर आहे if structure. आता if statement म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा समजून घेऊ. If स्टेटमेंटला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? If म्हणजे जर. बघा, आता आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला हा शब्द खूप वेळा वापरावा लागतो. म्हणजे जर असं असेल तर काय करायचं असं आपण नेहमी बोलतो. बघा, जर तर हा जो प्रकार आहे त्यालाच आपण if else असं म्हणतो. जर एखादं सिच्युएशन आलं तर काय ऍक्शन घ्यायची, तसं नसेल तर काय ऍक्शन घ्यायची, हे रोजच्या जीवनामध्ये आपण करत असतो. अगदी कोडमध्ये सुद्धा हा इफ जो आहे तो आपण वापरू शकतो. इफ म्हणजे जर, म्हणजेच जर एखादी कंडिशन खरी असेल, खरी असेल म्हणजे ट्रू असेल तरच पुढचा कोड रन करायचा. म्हणजे आपल्याला आता कोड रन करण्यासाठी जो कोड आपण लिहिणार तो रन करण्यासाठी आपण काहीतरी त्याला कंडिशन ठेवणार की ही कंडिशन आहे आणि ही कंडिशन ट्रू असेल तरच हा कोड रन करायचा, नाहीतर नाही करायचा. मग म्हणूनच याला कंडिशनल कंट्रोल स्ट्रक्चर असं म्हटलेलं आहे. आता हा जो if structure आहे हा आपण चार प्रकारे लिहू शकतो. इफ स्टेटमेंटचे चार वेगवेगळे फॉर्म आहेत. ते चार फॉर्म आपल्याला एक एक करून समजून घ्यायचे आहेत आणि मग आपण काही डेमो कोड या ठिकाणी म्हणजे डेमो प्रोग्राम्स आपण तयार करू. त्याच्यात या इफचा उपयोग आपण वेगवेगळ्या कोडमध्ये कसा करता येऊ शकतो ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण त्याचे हे चार फॉर्मॅट कसे आहेत ते एक एक करून समजून घेऊयात. बघा, आता इफ स्ट्रक्चरचा हा सगळ्यात पहिला फॉर्मॅट जो तुमच्यासमोर दिसतोय तो आहे सिम्पल if.
सिम्पल if मध्ये कसं दिलंय बघा. सिम्पल if मध्ये एक कंडिशन दिली आहे, जर ही कंडिशन ट्रू असेल तरच हा स्टेटमेंट ब्लॉक जो आहे एवढा, म्हणजे या कर्ली ब्रॅकेट पासून ह्या कर्ली ब्रॅकेट पर्यंत हा ब्लॉक जो आहे हा स्टेटमेंट ब्लॉक आहे आणि ही कंडिशन ट्रू असेल, सॅटिस्फाय झाली तरच हा ब्लॉक रन होईल. डायग्रामॅटिकली याला फ्लो चार्ट असं म्हणतात. या फ्लो चार्ट मध्ये आपण हे if स्ट्रक्चरचं वर्किंग दाखवतोय बघा. इथे बघा, कंट्रोल जेव्हा या if condition कडे येईल तेव्हा तो चेक करेल, जर कंडिशन ट्रू असेल तर ही कंडिशनल कोड जो आहे म्हणजे हा जो स्टेटमेंट ब्लॉक आहे तो रन होईल आणि मग तो पुढे जाईल, आणि जर कंडिशन फॉल्स असेल तर काही ऍक्शन न घेता तो पुढे जाईल. म्हणजे कंडिशनवर अवलंबून आहे की हा ब्लॉक रन करायचा किंवा नाही करायचा. ठीक आहे, तर ही जी पद्धत आहे किंवा हा जो फॉर्मॅट आहे याला सिम्पल if statement असं म्हणतात. ओके, आता इफचा सेकंड फॉर्मॅट आहे if else, म्हणजे जर असं असेल तर ही ऍक्शन, नसेल तर काय ऍक्शन घ्यायची ते पण याच्यामध्ये दिलेलं असतं. बघा आता या फॉर्मॅटमध्ये कसं दिले बघा, if condition then हा स्टेटमेंट ब्लॉक, म्हणजे जर ही कंडिशन ट्रू असेल तर हा ब्लॉक रन होईल आणि जर नसेल कंडिशन ट्रू तर एल्स ब्लॉक मध्ये जे दिलं असेल ते तो एक्झिक्यूट करेल. म्हणजे आता याच्यात दोन ब्लॉक दिसत आहे आपल्याला, एल्सच्या आधी एक ब्लॉक आहे आणि एल्सच्या नंतर एक ब्लॉक आहे आणि दोघांपैकी एक कुठला तरी ब्लॉक या ठिकाणी रन होईल. कंडिशन ट्रू असेल तर पहिला ब्लॉक रन होईल आणि नसेल तर दुसरा ब्लॉक रन होईल. आता हे फ्लोचार्ट मध्ये कसं दिलंय बघा, जर कंडिशन ट्रू असेल तर if code म्हणजे हा वरचा कोड जो आहे ना, एल्सच्या वरचा कोड हा रन होईल, आणि कंडिशन फॉल्स असेल तर एल्सचा कोड जो आहे, एल्स मध्ये जो कोड दिला आहे तो रन होईल. म्हणजे आता या केसमध्ये दोघं केसेसला ऍक्शन घेतलेली आहे. कंडिशन ट्रू असेल तरी काहीतरी ऍक्शन घेतली आहे आणि कंडिशन फॉल्स असेल तरी ऍक्शन घेतली आहे. सिम्पल if मध्ये कसं होतं, फक्त कंडिशन ट्रू असेल तरच ऍक्शन घ्यायची, नाही तर काहीच नाही घ्यायची. इथे ट्रू असेल तर वेगळी ऍक्शन आणि फॉल्स असेल तर वेगळी ऍक्शन. तर आता काही सिच्युएशन अशी येतील की जिथे आपल्याला ट्रू साठी वेगळी ऍक्शन आणि फॉल्स साठी वेगळी ऍक्शन घ्यायची असेल, अशा केसमध्ये तुम्ही if else statement जे आहे ती तुम्ही यूज करतात. हा if स्टेटमेंटचा सेकंड फॉर्मॅट होता. आता इफ स्ट्रक्चरचा तिसरा फॉर्मॅट आहे नेस्टेड if. Computer सायन्समध्ये नेस्टेड हा शब्द बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसेल. जसं आता नेस्टेड if आहे, पुढे आपण नेस्टेड लूप्स बघणार, nested while, nested for. Nested या शब्दाचा अर्थ एकात एक असणे असा होतो. म्हणजे आता बघा या ठिकाणी एका इफच्या मध्ये दुसरा इफ दिलेला आहे. पहिल्यांदा हा बाहेरची कंडिशन चेक करेल, हा पहिला इफ जो आहे ही कंडिशन चेक करेल. जर ही कंडिशन ट्रू असेल तरच ही दुसरी कंडिशन चेक होईल. म्हणजे हा मधला जो इफ आहे त्याच्या बाहेर हा पहिला इफ दिलेला आहे, म्हणजे पहिली कंडिशन ट्रू असल्याशिवाय दुसरी कंडिशन चेक होणार नाही. इफच्या मध्ये जर इफ लिहिला तर त्याला नेस्टेड if असं म्हणतात. सिंपल आहे. नेस्टेड इफचा अर्थ होतो इफ मध्ये इफ लिहिणे, म्हणजे मधला इफ जो आहे तो तेव्हा चेक होईल जेव्हा बाहेरचा if true असेल. म्हणजे ही कंडिशन ट्रू असेल तर ही चेक होईल आणि ही पण कंडिशन ट्रू असेल तर हा ब्लॉक रन होईल. आता याला फ्लोचार्ट मध्ये कसं दाखवलंय बघा.
तो if structure मध्ये एंट्री करतो, पहिली कंडिशन तो चेक करतो. जर पहिलीच कंडिशन फॉल्स असेल तर दुसरी कंडिशन चेक करायला जाणारच नाही, इथून सरळ तो फॉल्स असेल तर बाहेर निघून जाईल. आणि जर पहिली कंडिशन ट्रू असेल तर मग दुसरी कंडिशन चेक होईल आणि दुसरी पण कंडिशन ट्रू असेल तर हा ब्लॉक रन होईल आणि दुसरी कंडिशन फॉल्स असेल तरी बाहेर निघून जाईल. म्हणजे आता हा फ्लोचार्ट जो आहे याचं वर्किंग कसं आहे ते या फ्लोचार्ट मध्ये तुम्हाला दिसतंय. तर पहिली कंडिशन ज्याला आपण एक्सटर्नल कंडिशन म्हणू, एक्सटर्नल कंडिशन ट्रू असेल तर इंटरनल कंडिशन चेक होते. एकात एक जेव्हा आपण इफ लिहितो त्याला nested if असं म्हणतात. काही सिच्युएशन्स असे असतील की ज्याच्यामध्ये एक कंडिशन ट्रू असल्याशिवाय दुसरी कंडिशन चेक करायची नसेल, त्यावेळेला आपण हा इफ जो आहे म्हणजे nested if आपण वापरणार आहोत. ओके, त्यानंतर आता चौथा फॉर्मॅट आहे if else ladder. Ladder म्हणजे शिडी किंवा जिना. आता हा जो फॉर्मॅट आहे याच्यामध्ये कसं आहे बघा, याच्यामध्ये मल्टिपल कंडिशन दिलेले असतात. पहिल्यांदा ही पहिली कंडिशन चेक होईल. जर ही पहिलीच कंडिशन ट्रू असेल तर ह्या स्टेटमेंट रन होतील आणि मग तो एल्स मध्ये जाणारच नाही. पण समजा पहिली कंडिशन ट्रू नसेल म्हणजे फॉल्स असेल तर तो एल्स मध्ये जाऊन दुसरी कंडिशन चेक करेल. म्हणजे पहिली कंडिशन फॉल्स असेल तर दुसरी कंडिशन चेक होईल. आता ही दुसरी कंडिशन जर ट्रू असेल तर ही ऍक्शन घेईल, म्हणजे या स्टेटमेंट रन करेल. आणि जर दुसरी कंडिशन पण फॉल्स असेल तर तो त्याच्या एल्स मध्ये जाईल. म्हणजे एक कंडिशन फॉल्स असेल तरच दुसरी कंडिशन चेक होईल, दुसरी फॉल्स असेल तर तिसरी चेक होईल आणि जी कुठली कंडिशन ट्रू असेल त्याच्या करस्पॉन्डिंग स्टेटमेंट तो रन करेल. आता या फ्लोचार्ट मध्ये कसं दिलंय बघा, पहिली कंडिशन चेक केली, जर पहिलीच कंडिशन ट्रू असेल तर स्टेटमेंट रन करून तो पुढे निघून जाईल. जर पहिली कंडिशन ट्रू नसेल तर दुसरी चेक होईल, दुसरी कंडिशन ट्रू असेल तर हा ब्लॉक रन करेल आणि बाहेर जाईल, दुसरी पण कंडिशन ट्रू नसेल तर तिसरी चेक होईल. अशा मल्टिपल कंडिशन्स आपण इथे देऊ शकतो आणि याला if else ladder असं म्हटलं जातं. तर आता आपण इफ स्टेटमेंटचे चार फॉर्मॅट या ठिकाणी बघितले. सिम्पल if, त्याच्यानंतर if else, दुसरा तिसरा बघितला आपण nested if आणि चौथा फॉर्मॅट आपण बघितला if else ladder. आता प्रोग्राममध्ये म्हणजे कोडमध्ये जसे सिच्युएशन्स येतील त्याप्रमाणे आपण यांची निवड करणार. म्हणजे काही केसेसमध्ये तुम्हाला सिम्पल इफची गरज पडू शकते, एखाद्या केसमध्ये तुम्हाला if एल्सची गरज पडू शकते, एखाद्या केसमध्ये तुम्हाला nested if लागू शकतो, एखाद्या केसमध्ये तुम्हाला if else लॅडरची आवश्यकता पडू शकते. जसं लॉजिक असेल प्रोग्रामचं किंवा जसं सिच्युएशन असेल त्यानुसार आपल्याला या चारींपैकी कुठला तरी एक फॉर्मॅट सुटेबल असेल किंवा वापरता येईल. हा झाला तुमचा if structure. आता दुसरा जो कंडिशनल स्ट्रक्चर आहे त्याचं नाव आहे switch. चला आपण आता switch स्ट्रक्चर बघूयात.
switch statement म्हणजे काय? स्विचचा वापर मल्टिपल कंडिशन्स तपासण्यासाठी केला जातो. म्हणजे एखादी केस असेल आणि त्याचे अनेक पर्याय असतील. पर्याय वन काहीतरी वेगळी ऍक्शन, पर्याय टू वेगळी ऍक्शन, पर्याय थ्री काहीतरी वेगळी ऍक्शन. जसं आता तुम्हाला एक व्हेरिएबल दिलेला आहे आणि त्या व्हेरिएबलच्या अनेक वेगवेगळ्या व्हॅल्यू तुम्हाला तपासायच्या आहेत. मी अगदी सिम्पल एक्झाम्पल सांगतो. समजा माझ्याकडे एक व्हॅल्यू आहे, म्हणजे एक व्हेरिएबल आहे ए, आणि मला ए ची व्हॅल्यू वन असेल तर वेगळी ऍक्शन घ्यायची आहे, टू असेल तर वेगळी ऍक्शन घ्यायची, थ्री असेल तर वेगळी ऍक्शन घ्यायची. म्हणजे त्या एच्या प्रत्येक वेगवेगळ्या व्हॅल्यूसाठी वेगवेगळ्या ऍक्शन घ्यायच्या असतील तर अशा वेळेला आपण इफचा वापर न करता, आपण if वापरूनही करू शकतो, पण इफचा वापर न करता आपण जर switch वापरला तर आपलं काम अजून सोपं होऊ शकतं. जर तुम्हाला एकाच व्हेरिएबलवर अनेक व्हॅल्यू तपासायच्या असतील तर switch हे एक सोपं आणि छान सोल्युशन आपल्याला C लँग्वेजमध्ये देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर आता हा switch कसा वापरायचा त्याचा सिंटॅक्स बघा. switch वापरायचा असेल तर त्याचा सिंटॅक्स या पद्धतीने दिलेला आहे. स्विचला आपण एक एक्सप्रेशन देतो या ठिकाणी, म्हणजे काहीतरी कॅल्क्युलेशन पण करू शकता तुम्ही इथे, किंवा एखादा व्हेरिएबल असेल आणि मग तो त्याच्या वेगवेगळ्या केसेस इथे तपासून बघतो. त्या एक्सप्रेशनला जर ही पहिली व्हॅल्यू मॅच होत असेल तर हा कोड ब्लॉक रन होईल आणि ब्रेकने तो याच्यातून बाहेर निघून जाईल. जर इथे ब्रेक दिला नाही तर पुढची केस मॅच नाही झाली तरी तो रन करून टाकेल, म्हणजे ब्रेक देणं गरजेचं आहे. पहिली केस मॅच झाली तर हा कोड ब्लॉक रन होईल आणि ब्रेकमुळे तो इथेच थांबेल. जर पहिली व्हॅल्यू मॅच नसेल झाली तर दुसरी व्हॅल्यू तो चेक करेल. दुसरी व्हॅल्यू म्हणजे दुसरी केस तो मॅच करून बघेल. जर दुसरी केस मॅच झाली तर हा कोड ब्लॉक रन करेल, नसेल तर तिसरी. अशा अनेक केसेस तुम्ही देऊ शकता. किती केसेस द्यायच्या याला काही मर्यादा नाही आहे. आणि समजा दिलेल्या केसेस पैकी एकही केस मॅच होत नसेल तर मग त्याच्यासाठी एक पर्याय आहे डिफॉल्ट. डिफॉल्टमध्ये दिलेला कोड ब्लॉक तो केव्हा रन करेल, जर कुठलीच केस त्याला मॅच होत नसेल तर डिफॉल्टमध्ये जो कोड दिलेला असेल तो रन करेल. आता या फ्लोचार्टमध्ये बघा दिलंय, स्विचला आपण एक एक्सप्रेशन दिलं, जर केस वन मॅच झाली तर प्रोसेस वन रन होईल, नसेल तर केस टू चेक करेल, केस टू मॅच झाली तर प्रोसेस टू रन होईल, केस थ्री झाली तर प्रोसेस थ्री. या पद्धतीने जी केस मॅच होईल त्याचा करस्पॉन्डिंग ब्लॉक या ठिकाणी आपल्याला रन करता येऊ शकतो. तर switch स्टेटमेंट आणि if state statement या अतिशय महत्वाच्या अशा स्टेटमेंट आहेत. आणि थोडक्यात सांगतो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या प्रोग्रामरला, ज्या कोडरला यांचा चांगला उपयोग आपल्या कोडमध्ये करता येतो त्यांचं लॉजिक देखील खूप चांगलं आहे असं समजलं जातं. आणि मार्केटमध्ये अशा लोकांना निश्चितपणे चांगला डिमांड असतो. आपण म्हणतो ना, एक चांगला डिसिजन मेकर, एखाद्या वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वेगवेगळे डिसिजन घेऊ शकणारा जो व्यक्ती असतो त्याला आपण हुशार म्हणतो, बरोबर आहे? किंवा त्याचं लॉजिक छान आहे, त्याला तो तो सक्सेस असतो प्रत्येक केसमध्ये.
तसं कॉम्प्युटर सायन्समध्ये आहे. म्हणजे तुम्ही कोडिंग करत असताना जर तुम्हाला इफ आणि switch याचबरोबर पुढचे काही स्ट्रक्चर आहेत यांचा जर चांगल्या प्रकारे उपयोग करता येत असेल तर निश्चितपणे तुम्ही एक चांगले कोडर म्हणून ओळखले जातात आणि एक चांगला कोड तुम्ही लिहू शकतात किंवा तुमचा जो डिमांड आहे थोडक्यात तो चांगला असू शकतो. ठीक आहे, तर आता हे स्ट्रक्चर्स कसे वापरायचे हे आपण आता काही कोड एक्झाम्पल बघूयात. आता आपण डेस्कटॉपवर जाऊ आणि आपले काही प्रोग्राम्स म्हणजे काही कोड मी तुम्हाला यांचे तयार करून दाखवतो. काही कोडमध्ये मी if structure वापरून दाखवतो आणि काही कोड्समध्ये मी तुम्हाला switch स्ट्रक्चर जे आहे ते वापरून दाखवतो. चला तर मग आपण आपल्या डेस्कटॉपवर जाऊयात. ओके, आपण आता आपल्या डेस्कटॉपवर आलेलो आहोत आणि कोड लिहिण्यासाठी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की डेव सी प्लस प्लस नावाचा जो कंपायलर आहे हा आपण सध्या वापरतोय. हा कंपायलर गुगलवर आपल्याला मिळतो, तिथून तुम्ही डाउनलोड करा इंटरनेटवरून आणि इन्स्टॉल करा. कसा इन्स्टॉल करायचा, कसा डाउनलोड करायचा हे मी तुम्हाला दुसऱ्या सेशनमध्ये शिकवलेलं आहे. तुम्ही अजून ते सेशन बघितलेलं नसेल तर दोन नंबरचं सेशन बघून तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरमध्ये हा Dev C plus plus install करता येईल आणि तुम्ही देखील चांगल्या प्रकारे कोडिंगची प्रॅक्टिस घरी करू शकता. चला आता हा डेव सी प्लस प्लस कसा वापरायचा हे मी तुम्हाला सांगतो आणि काही कोड मी तुम्हाला करून दाखवतो. आणि पुन्हा सगळ्यांना एकदा विनंती करतो, तुम्ही अजून जर या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला एक चांगलं मोटिवेशन मिळेल आणि अजून चांगल्या प्रकारच्या व्हिडिओज आम्ही या चॅनलमध्ये अपलोड करू शकू. तर सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे की तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओज आपण याच्यामध्ये अपलोड करू. चला आता मी तुम्हाला एक सिंपल कोड या ठिकाणी करून दाखवतो. आता मी डेव सी प्लस प्लस नावाचा हा जो कंपायलर आहे तो सुरू केला आहे. एक न्यू कोडसाठी आपल्याला कंट्रोल एन या ठिकाणी प्रेस करावा लागतो. आता मी एक सिंपल कोड करतोय बिलकुल. दोन संख्या मी कॉम्प्युटरला सांगेल आणि त्या दोन संख्यांमधली मोठी संख्या कोणती हे कॉम्प्युटर ओळखेल. म्हणजे find out the largest value from two numbers, दोन संख्यांमधली मोठी संख्या ओळखणे असा हा आजचा कोड आहे. मग हा कोड लिहिण्यासाठी मी सुरुवात करतो. सगळ्यात पहिली लाईन असते आपली hash include S T D I O dot H. ही एक हेडर फाईल आहे, म्हणजे एक लायब्ररी फाईल आहे आणि याच्यामध्ये इनपुट आउटपुटचे जे फंक्शन्स आहेत म्हणजे प्रिंट एफ आणि स्कॅन एफ हे दोघं फंक्शन या फाईलमध्ये डिफाईन केलेले आहेत, त्यांचे प्रोटोटाईप या फाईलमध्ये आहेत, म्हणून ही फाईल तुम्हाला इन्क्लूड करावी लागते. जर तुम्ही S T D I O dot H he header file तुमच्या कोडमध्ये इन्क्लूड केली नाही तर तुम्हाला प्रिंटएफ आणि स्कॅनएफ हे जे दोन फंक्शन आहेत इनपुट आउटपुटचे ते वापरता येणार नाहीत, म्हणून ही फाईल तुम्हाला आधी इन्क्लूड करावी लागते. मग त्याच्यानंतर आपण मेन नावाचं फंक्शन आहे ते लिहितो आणि या मेन फंक्शनमध्ये आपला मेन कोड असतो.
आता प्रत्येक वेळेला आपल्याला काही व्हेरिएबलची गरज पडत असते. किती व्हेरिएबल वापरायचे याचा आपण नीट विचार करून प्लॅन करायचा असतो आणि जसा प्रॉब्लेम असेल त्यानुसार व्हेरिएबलची आपल्याला गरज असते. जसा की आता दोन संख्या मी या कोडमध्ये कॉम्प्युटरला देणार आहे, मग त्या दोन संख्या ठेवण्यासाठी मला दोन व्हेरिएबल्स लागतील. मी इंटीजर टाईपचे दोन व्हेरिएबल तयार करतो, ए आणि बी. ओके, आता पहिली संख्या मी ए मध्ये ठेवतो आणि दुसरी संख्या मी बी मध्ये ठेवतो. मग युजरला मी तसा मेसेज देतो, प्रिंटएफने आपण मेसेज देऊ शकतो. मी इथे मेसेज देतो की एंटर फर्स्ट व्हॅल्यू. ओके, कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर हा मेसेज दिसेल की एंटर फर्स्ट व्हॅल्यू. मग मी जी काय व्हॅल्यू इनपुट करेल ती रीड करून ए मध्ये ठेवायची, त्याच्यासाठी स्कॅनएफ फंक्शन काम करेल. स्कॅनएफला मी पर्सेंट डी देतो इथे. पर्सेंट डी मी का दिला तर ए हा व्हेरिएबल इंटीजर टाईपचा आहे म्हणून. जर फ्लोट टाईपचा व्हेरिएबल असेल तर पर्सेंट एफ दिला जातो, कॅरेक्टर असेल तर पर्सेंट सी. हे आपण मागच्या भागामध्ये शिकलोय, तर तुम्ही मागच्या भागामध्ये हे सगळं बघा. मागचा भाग बघितला नसेल तर पहिले तो बघा, मग तुम्हाला हा अजून चांगला समजेल. तर स्कॅनएफ मध्ये आपण पहिली संख्या ए मध्ये ठेवतोय म्हणून मी इथे अँड साइन ए असं लिहितो. हा अँड साइन जो आहे याला ऍड्रेस ऑपरेटर असं म्हणतात. ओके, आता मी काय केलं, पहिली संख्या ए मध्ये ठेवली, अशाच प्रकारे दुसरी संख्या मी बी मध्ये ठेवतो. मी इथे लिहितो एंटर सेकंड व्हॅल्यू. ओके, आणि मग ही सेकंड व्हॅल्यू मला बी नावाच्या व्हेरिएबलमध्ये ठेवायची. मी त्याच्यासाठी त्याला स्कॅन करतो, scan F percentage D comma and sign B. Okay, पहिली संख्या ए मध्ये ठेवली, दुसरी बी मध्ये ठेवली. ओके, आता मी इफ स्ट्रक्चरचा उपयोग करून चेक करतो की दोघांपैकी कुठली संख्या मोठी आहे. बघा आता हे कसं चेक करायचं, आपल्याला रिलेशनल ऑपरेट ऑपरेटर्स माहिती आहेत. मी मागच्या सेशनमध्ये तुम्हाला ऑपरेटर शिकवले होते, त्याच्यात लेस दॅन ग्रेटर दॅन हे ऑपरेटर्स आपण शिकलोय. आता मी चेक करतोय, जर ए ग्रेटर दॅन बी असेल याचा अर्थ असा होतो की ए ची संख्या जर बी पेक्षा मोठी असेल तर ए मोठा आहे, म्हणून मी इथे काय करतो, ऍक्शन काय घेतो, मी ए ची व्हॅल्यू लार्ज आहे असं प्रिंट करतो. लार्ज किंवा largest, largest value is percent D, आणि लार्जेस्ट व्हॅल्यू कोणती आहे मग इथे ए, म्हणजे ए मोठा असेल तर ए ची व्हॅल्यू प्रिंट होईल, आणि नसेल, जर ए मोठा नसेल तर मग तो एल्स मध्ये जाईल, आणि एल्स मध्ये मी प्रिंट करतो की मग लार्जेस्ट कोण आहे, ए नसेल तर बी असेल, लार्जेस्ट is percent D, आणि इथे कॉमा करून आपण सेकंड व्हॅल्यू म्हणजे बी इथे प्रिंट करूया. ठीक आहे, आणि प्रो प्रोग्रामचा एंड करताना रिटर्न झिरोने आपण त्याचा एंड करत असतो. इथे मी रिटर्न झिरो असं लिहितो, म्हणजे हा प्रोग्राम टर्मिनेट होईल. आता हा कोड म्हणजे प्रोग्राम लिहून झाल्यावर याला सेव्ह करायचं असतं, त्याच्यासाठी शॉर्टकट की असते कंट्रोल एस. मी कीबोर्डवर कंट्रोल आणि एस प्रेस केला, याला मी सेव्ह करतो, याला लार्ज डॉट सी या नावाने सेव्ह करतो. काही नाव देऊ शकतो आपण, लार्ज आणि पुढे एक्सटेन्शन डॉट सी असं द्यायचंय त्याला. आता मी हा कोड सेव्ह केला आणि याला कंपाईल करायचंय. कंपाईल करणे म्हणजे काय हे आधीच्या भागामध्ये तुम्ही बघितलंय. आपण दोन नंबरच्या भागामध्ये कंपायलर जेव्हा शिकलो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण लिहिलेला हा कोड इंग्लिशमध्ये दिसतोय तुम्हाला, इंग्रजी भाषेमध्ये, म्हणजे हा ह्युमन लँग्वेजमध्ये आहे. जरी आपण त्याला सी लँग्वेज म्हणतोय तर तो इंग्लिशमध्ये लिहिलेला आहे. हा कोड कॉम्प्युटरला डायरेक्ट समजत नाही, म्हणून याला मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करावं लागतं आणि मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करणारा कंपायलर आपण या ठिकाणी यूज करतोय. डेव सी प्लस प्लस ते काम करेल. मग आता कंपाईल करणे म्हणजे काय, तर या कोडला मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करणे. मग याच्यासाठी कीबोर्डवर एफ नाईन की आहे ती मी प्रेस करतो. आता एफ नाईन की प्रेस केल्यानंतर प्रोग्राम कंपाईल होतोय, म्हणजे ट्रान्सलेट होईल. आणि जर त्यात काही एरर असतील तर तो एरर दाखवेल, नसतील तर मग इथे आपल्याला मेसेज दिसतोय बघा, एरर झिरो आणि वॉर्निंग झिरो. याचा अर्थ हा कोड सक्सेसफुली ट्रान्सलेट झालेला आहे आणि मी याला आता रन करू शकतो. रन करण्यासाठी कीबोर्डवर एफ टेन की असते ती प्रेस करा. एफ टेन, मी एफ टेन प्रेस केला, आता कोड रन होतोय बघा. तो आपल्याला विचारतोय एंटर फर्स्ट व्हॅल्यू. समजा मी पहिली संख्या दिली दहा आणि दुसरी व्हॅल्यू मी देतो वीस. आता या दोघांपैकी मोठी संख्या आहे वीस. बघा इथे आउटपुट काय दिसतोय, लार्जेस्ट is twenty, म्हणजे त्याने बरोबर ओळखलं की दोन संख्यांमधली मोठी संख्या कुठली आहे. तर अशा प्रकारे आपण हा if else वापरून दोन संख्यांमधली मोठी संख्या कोणती आहे ते आपण या ठिकाणी चेक केलं. चला अजून काही कोड आपण करून बघूयात. आता मी तुम्हाला मी तुम्हाला आता switch वापरून एक कोड करून दाखवतोय. सिंपल कोड आहे. एक अंकी संख्या आपण कॉम्प्युटरला देऊ आणि तो ती संख्या वर्ड मध्ये प्रिंट करेल. म्हणजे मी वन दिला तर तो ओ एन ई वन असं दाखवेल. म्हणजे मी अंक इनपुट करेल आणि तो त्याला वर्ड मध्ये म्हणजे शब्दामध्ये आपल्याला दाखवेल. ठीक आहे. तर मग आता इथे नवीन कोड करण्यासाठी कंट्रोल एन मी प्रेस करतो कीबोर्डवर, एक न्यू कोड आला आणि या ठिकाणी मी कोड आता टाईप करतो. सेम या ठिकाणी hash include S T D I O dot H ही पहिली हेडर फाईल आपण इन्क्लूड करून घेतली. त्याच्यानंतर इंटिजर मेन मेन फंक्शन आपण या ठिकाणी लिहितोय आणि या मेन फंक्शन मध्ये आता एक व्हॅल्यू फक्त मी देणार आहे. मग मी इंटिजर टाईपचा एक व्हेरिएबल घेतो, ए नावाचा व्हेरिएबल मी घेतला, त्याच्यात एक अंकी संख्या इनपुट करायची. मी तसा मेसेज देतो, इथे मी लिहितो printf enter enter single digit number, enter single digit number. आणि मग तो सिंगल डिजिट नंबर मी जो इनपुट करेल तो स्कॅन करून कुठे ठेवायचा आहे, त्याला ए मध्ये ठेवायचं आहे. मी इथे पर्सेंट डी त्याला स्कॅन करतो आणि ए नावाच्या व्हेरिएबल मध्ये ठेवतो. ओके, चला आता हा जो ए आहे याला मी switch मध्ये चेक करतो.
मी switch ब्रॅकेटमध्ये ए दिला आणि त्याच्या वेगवेगळ्या केसेस आपण या ठिकाणी तपासून बघू. आता स्विचच्या मला नऊ केसेस या ठिकाणी लिहाव्या लागतील, टोटल दहा केसेस म्हणू आपण. पहिली केस झिरो, जर ए ची किंमत झिरो असेल तर तो या ठिकाणी प्रिंट करेल. इथे प्रिंट एफ झिरोचं स्पेलिंग तो प्रिंट करेल की मी जो इनपुट केला नंबर तो झिरो आहे, इथे झिरो असं प्रिंट होईल. आणि या ठिकाणी आपल्याला ब्रेक करायचा आहे हा कोड, ब्रेक. ओके, आता पुढची केस या ठिकाणी आपण घेऊयात. सेकंड केस काय असेल आपली, केस वन. याचा अर्थ ए ची व्हॅल्यू जर वन असेल, त्या वन नंतर कोलन दिलाय बघा, किंवा झिरो नंतर पण कोलन दिलाय. जर ए ची किंमत वन असेल तर इथे प्रिंट काय करायचं आहे, वनचं स्पेलिंग वन. ठीक आहे, अशाच पद्धतीने पुढच्या ज्या केसेस आहेत आता टू थ्री त्या केसेस आपण या ठिकाणी तयार करू शकतो. ठीक आहे, इथे ब्रेक द्यायचा आहे तुम्हाला. ओके, तर आता मी काय करतो, ही केस कॉपी करून घेतो आणि याला पेस्ट करतो, म्हणजे आपलं काम फटाफट होईल. आता मी ही जी केस आहे ही इथे पेस्ट केली. आता ही केस टू करूयात आपण आणि केस टू ला इथे टू असं प्रिंट करणार आहे तो. ओके, अशाच पद्धतीने पुढची केस थ्री मी पुन्हा पेस्ट करतो, म्हणजे मी सेम कोड लागणार आहे म्हणून त्याला कॉपी पेस्ट करतोय. ओके, इथे मी केस थ्री वापरतोय, इथे थ्री असेल तर त्याचा थ्री असं तो दाखवेल. ओके, अशाच प्रकारे मग पुन्हा फोर फाईव्ह बाकीच्याही केसेस आपल्याला इथे पेस्ट करता येतील. आता मी हा four five six seven eight आणि नाईन, ठीक आहे, नऊ केसेस मी कॉपी करून घेतलं बघा आणि याच्यामध्ये मी चेंज करतो फक्त. आता तीन नंतरची केस असेल चार, जर चार असेल तर इथे तो चारचं स्पेलिंग म्हणजे फोर असं दाखवेल, फोर. अगदी इथे फाईव्ह असेल पाचवी केस, ठीक आहे, इथे केसमध्ये फोरच्या जागेवर इथे फाईव्ह, मी फटाफट सगळे चेंज करतोय. ओके, आता फाईव्ह नंतर मग इथे सिक्स असेल, या ठिकाणी सिक्सचं स्पेलिंग तुमच्या लक्षात येत आहे की प्रत्येक केससाठी आपण सेपरेट काहीतरी ऍक्शन घेतोय. इथे सेवन, ही जी व्हॅल्यू आहे ही सेवन असेल. कोड व्यवस्थितपणे रीड करता यावा म्हणून तो मी प्रॉपर पद्धतीने लिहितोय. म्हणजे आता ही जी स्पेस आहे नाही दिली तरी पण चालणार आहे. सगळा कोड एका लाईनीत लिहिला तुम्ही तरी सुद्धा रन होईल, कारण सी लँग्वेज ही फॉर्मॅट फ्री लँग्वेज आहे. पण आपल्याला तो नीट वाचता यायला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही तो प्रॉपर फॉर्मॅटमध्ये लिहायचा. एट आणि ही शेवटची केस आहे नाईन.
तर ही शेवटची केस नाईन. जर समजा झिरो टू नाईन पेक्षा वेगळाच नंबर दिला तर मग मात्र कुठलीच केस मॅच होणार नाही. मग म्हणून आपण इथे अजून एक केस ऍड करूया, डिफॉल्ट. डिफॉल्ट आणि डिफॉल्ट मध्ये तो प्रिंट करेल की आपण जो नंबर दिलाय तो इनव्हॅलिड आहे. इथे म्हणायचं आहे इनव्हॅलिड नंबर. ओके, म्हणजे जर तुम्ही झिरो टू नाईन पेक्षा वेगळा नंबर दिला तर तो इनव्हॅलिड नंबर म्हणेल. आणि स्विचच्या बाहेर आल्यानंतर मी इथे रिटर्न झिरोने हा कोड जो आहे तो टर्मिनेट करतो. ठीक आहे, आता या प्रोग्रामला सेव्ह करून घेतो. कंट्रोल एस करून आपण सेव्ह करू. याला मी एक काही नाव देऊ शकतो, आपण वर्ड डॉट सी नावाने सेव्ह करतो आणि याला आता कंपाईल करतो. एफ नाईन की प्रेस केली, कोड कंपाईल होईल. बघा झिरो एरर झिरो वॉर्निंग, म्हणजे मी व्यवस्थित टाईप केलेला आहे. आणि एफ टेन की प्रेस केली तर कोड रन होईल. आता तो विचारतोय बघा एंटर सिंगल डिजिट. पहिल्यांदा मी काय करतो बघा, चुकून माझ्याकडून दोन अंकी संख्या दिली गेली, समजा मी एक अंकी द्यायच्या ऐवजी बारा दिला त्याला, तर तो काय म्हणतो बघा, तो इनव्हॅलिड म्हणेल. बघा आता डिफॉल्ट मध्ये गेला आणि तो म्हणतोय इनव्हॅलिड नंबर. ठीक आहे, आणि मग आता मी प्रॉपर चांगला नंबर त्याला देऊन बघतो, मी पुन्हा रन करतो. आता मी एक अंकी संख्या समजा त्याला दिली चार, तर त्याने फोर असं स्पेलिंग दाखवायला पाहिजे. हे बघा आउटपुट त्याचा फोर येतोय बघा. पुन्हा एकदा रन करू. आता मी त्याला समजा दिला सेवन, तुम्ही कुठलाही एकांकी नंबर त्याबरोबर दाखवेल. हे बघा सेवनचा नंबर सेवन, म्हणजे आपण जी केस त्याला म्हणजे जो नंबर आपण दिला ती बरोबर केस त्याला मॅच होते आणि त्याच्या समोरचा कोड जो आहे तो रन केला जातो. तर स्विचचा उपयोग आपण ह्या पद्धतीने करू शकतो. तर आज आपण if structure आणि स्विच नावाचा स्ट्रक्चर अतिशय महत्वाचे असे हे कंट्रोल स्ट्रक्चर आहेत आणि त्यांचा उपयोग करून आपण या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे कोड केलेला आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना शंभर टक्के आजचं सेशन व्यवस्थितपणे समजलं असेल. समजलं नसेल तर पुन्हा एकदा बघा. तरीही काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर देईल. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही देखील या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आपल्या या चॅनलमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कोडिंग लँग्वेजेस शिकणार आहोत. सध्या आपण सी लँग्वेजची सिरीज सुरू केलेली आहे आणि आपल्या मातृभाषेमध्ये मराठी भाषेमध्ये आपण हे सगळं शिकतो आहे. ठीक आहे, तर तुम्ही सगळ्यांनी अगदी आठवणीने आपल्या माणसांच्या या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर आजचं सेशन आपण या ठिकाणी आता थांबवतो आहोत आणि पुन्हा भेटूयात उद्याच्या सेशनमध्ये. आणि पुढच्या सेशनमध्ये आपण लूप स्ट्रक्चर काय असतात, ते कशा पद्धतीने वापरले जातात ते आपण बघूयात. धन्यवाद.